चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक रिॲक्शन व्हिडिओ बनवणार आहे माझ्या हजबंडसोबत. तर मी हा व्हिडिओ बनवायचं असं कारण की आता आंब्याचा सीझन तर संपतच आलेला आहे, तरी पण आम्ही गावाला गेलेलो होतो तेव्हा आम्ही एक आंब्याची पेटी घेऊन आलेलो होतो आणि त्यातले अजून आंबे शिल्लक आहेत. तर मी घरीच असते, त्यामुळे मला नवीन नवीन काहीतरी बनवायची ट्राय करायची आवड आहे. तर फक्त रेसिपी हां, तर मी यूट्यूबमध्ये बघून परवा नाही आजच आंब्याचं कोकणामध्ये बनवलं जाणारं खास रेसिपी म्हणजे आंब्याचं सांदण. तर मी आज आंब्याचं सांदण बनवलेलं आहे, तर खूप छान झालेलं आहे. त्याची रेसिपी तर नाही काढली, मी फर्स्ट टाईम ट्राय केलं तर रेसिपी तर नाही काढली, पण ते खूप छान झालेलं होतं. होतं नाही आहे. तर आमच्या अहोंना तर काहीच नाही आवडत, त्यांना फक्त दाल भात भाजी, दाल भात भाजी रोज देत, ते रोज खाऊ शकतात. मी तर नाही खाऊ शकत, तुम्ही खाऊ शकतात का कमेंट करून नक्की सांगा.
दीदी वाह दीदी.
नहीं नहीं,
दीदी वाह दीदी.
ते आणि 2-3 दिवसाच्या आधी मी आंब्याचा शिरा बनवला होता, तर तो पण खूप छान झालेला होता. पण त्यांना दिला, त्यांची रिएक्शन काय होती तुम्हाला दाखवू. त्यांची रिएक्शन होती असा करत त्यांनी खाल्ला. आणि त्याच्या आधीसुद्धा मी आंब्याची पुरणपोळी केलेली, ती तर आवडली अशी नाही बोलत ती कधी, पण मी विचारलेलं कशी झाले, हां छान चांगली झाले, ठीकठाक झाले. तर रात्री ते
अरे कहना क्या चाहते हो?
उशिरा येतात, त्याच्यामुळे त्यांनी रात्री एकच खाल्ली आणि 2 ते कामावर घेऊन गेले आणि तिकडे खाल्ले. तर व्हिडिओ बनवायचं कारण की त्यांची ह्या रेसिपीसोबत रिॲक्शन काय असते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यांच्यासमोर जर कॅमेरा ठेवून जर व्हिडिओ केला तर ते चांगलंच बोलतील, म्हणून मी कॅमेरा आज लपवून ठेवणार आहे. ते आल्यावर तुम्हाला दाखवते आणि ते आल्यावर ते फ्रेश झाल्यावर त्यांना ते खायला देते आणि विचारते की आज रेसिपी कशी झालेली आहे. तर कॅमेरा समोर असला तर ते चांगलीच बोलतील, म्हणून कॅमेरा त्यांना दाखवणार नाही, लपवून ठेवणार आहे आणि त्यांना विचारणार कशी झालं आहे. तर खरी रिएक्शन बघूया, चांगली बोलतात, ठीकठाक बोलतात, काय बोलतात की असं करतात. तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, पूर्ण बघा, मी तुम्हाला दाखवणारच आहे. ही ती रेसिपी आहे आंब्याचं सांदण. तर याची रिॲक्शन मी घेणार आहे त्यांच्याकडून. तर आता ते थोड्या वेळात येतच असतील मित्रांनो, जर ते आता येतच असतील तर आता मी कॅमेरा इथे वरती लपवणार आहे.
चला तर.
ए, जेवाय वाढ चल. काय वाजले किती बघ.
टाइम आहे अजून जेवायला.
टाइम आहे, टाइम वाजले किती?
आज मी तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी बनवलेलं आहे.
स्पेशल का? दररोज तोच डाल भात.
काय तरच काहीतरी.
ओ my God.
हे खाऊन सांगायचं की कसं झालंय. रोजच्या सारखं नाही, अच्छे अच्छे तोंड करून.
काय काय?
सांग काय आहे ते सांगा आणि खरं बोलायचं की चांगलं झालंय की नाही ते.
वास तर चांगला येतोय. सुपर काजू, काजू आहे. हा हा हा, वास तर भारी बरं, खतरनाक हा.
कशी झाले खाऊन सांग. चांगलं आहे की नाही?
50-60 60.
मला माहितीच होत.
वास बरं येतो पण मस्त जबरदस्त.
खाताना चांगली नाही.
वास चांगला येतो पण खाताना 50-60% चांगला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
काय हे?
आईला पडून आई म्हणत असणार.
आई बनवत नाही?
हं? आई बनवते का?
हे?
पण आई याच्यापेक्षा भारी.
काय सांगते ते याच्या सगळंच आई भारी बनवते म्हणून.
आमच्या आई जर आमच्या आई जर कोण जेवण बनवणारच नाही. हा ना?
मग आईला घेऊन यायची.
हं. वास बघ. हा वास भारी होतो पण खाताना तेच.
कसलं काय आहे ते?
आंबा दिसतोय, आंब्याचा वास येतोय.
अजून काय आहे त्याच्यात? म्हणजे त्या रेसिपीचं नाव काय आहे?
आंबावडी.
आंबावडी. आणि आता आई बनवते असं, मग आई बनवते ना, मग नाव माहिती असेल ना काय ते?
वास बघ, हा हा, पण खाताना तेच एवढी खाताना.
तोंड बघ. कसं?
काय बरं 50-60% चांगला.
कसं आहे?
60% मार्क.
आणि परवाचा शिरा कसा होता? आणि पुरणपोळी खरं?
मी सकाळी घेऊन नाही गेलो ऑफिसमधून, ट्रेनमध्ये खाल्ली.
ट्रेनमध्ये खाल्ली म्हणजे तुला नाही आवडत.
हा, वास चांगला, वास आवडला वास.
मग वास खा.
तेच.
आई बनवतं आमचं जेवण आई.
आई बनवते ना, मग ते खाल्लं असेल ना, मग त्याचं नाव आहे काय ते सांग ना.
हा आंबावडी, आई का आंबावडी काय?
आंबावाडी थोडी बोलतात त्याला.
मग तर जेवण तर मी नंतर डब्यात खाईन.
सगळं डब्यात ना खाय.
नाही, एक नंबर झाले खरं, डब्यात खाईन.
डब्यात ना.
धर धर. नाही, मस्त झाले पण डब्यात खाईन.
तर मित्रांनो, बघितलं ना रिॲक्शन कशी होती? कायच नाही त्यांना आवडत. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.